पुरवणी मागण्या मंजूर झाल्या पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी ज्या योजना आमच्या सरकारने जाहीर केल्या होत्या लाडकी बहीण योजना असेल अन्नपूर्णा योजना असेल बळीराजा वीज सवलत असेल इतरही ज्या योजना आहेत या सुरू ठेवण्यासाठी जी आर्थिक तरतूद लागते ती तरतूद देखील पुरवणी मागण्यांमध्ये मंजूर केली लाडकी बहीण योजना आणि इतर योजना ज्या आहेत आम्ही ज्या घोषणा केल्यात ज्याची अंमलबजावणी सुरू झाल्या त्या सर्व योजना जशा आहेत तशा सुरू राहतील त्यामध्ये कुठेही व्यत्यय येणार नाही त्याचबरोबर राज्यपालांचं अभिभाषण सभागृहात त्याच्या बाबतीत चर्चा झाली राज्यपालांचे आभार देखील मानले आणि मुख्यमंत्री महोदयांनी विदर्भामध्ये अधिवेशन असल्यामुळे विदर्भातल्या अनेक प्रकल्पांना देखील आम्ही न्याय दिलेलाच आहे यापूर्वी यापुढेही देणार वीस हजार रुपये धानाला बोनस देण्याचा निर्णय देखील मुख्यमंत्री महोदयांनी दे घेतला याचं देखील समाधान आम्हाला आहे आणि आमचं सरकार जे आहे सर्वसामान्यांचं सरकार आहे सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे आणि मागच्या महायुती सरकारचा जो वेग होता जी गती होती त्याला आणखी गती देणार आणखी वेगाने आम्ही निर्णय घेऊ महाराष्ट्र आता था न थांबता पुढं जाणार विरोधकांची संख्या जरी कमी असली तरीसुद्धा आम्ही त्यांच्या प्रत्येक ज्या ज्या आयुधाच्या माध्यमातून त्यांनी प्रश्न उपस्थित केले त्याला सरकारने उत्तर दिलं महायुती सरकारने आपला देखील पाळला या अधिवेशनाच्या काळात मंत्रिमंडळ विस्तारही झाला विधानपरिषदेचे सभापती देखील त्यांची नियुक्ती झाली आणि विशेष म्हणजे पुणे विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं नाव देण्याचा प्रस्तावही मंजूर करून केंद्राला आम्ही शिफारसही केली फक्त एवढंच आहे की अधिवेशन विदर्भात असताना विरोध पक्षाने विदर्भासाठी जे मुद्दे उपस्थित करायला पाहिजे ते सभागृहामध्ये ते दुर्दैवाने उपस्थित न करता पायऱ्यांवर आणि तुमच्या चॅनलसमोर जास्त प्रश्न आणि आरोप करण्यामध्ये धन्यता मांडली तरीसुद्धा ठीक आहे आम्ही सरकार म्हणून पक्षाला देखील मान सन्मान दिलेला आहे आणि विरोधी पक्षांनी फक्त यापूर्वी जसं अडीच वर्ष पायऱ्यांवर आंदोलन करून आमच्यावर आरोप केले प्रत्यारोप केले पण आम्ही मात्र आरोपाला अडीच वर्षामध्ये आरोपाने उत्तर नाही दिलं आम्ही कामाने उत्तर दिलं आणि म्हणूनच आम्ही काम केलं सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारे निर्णय आम्ही घेतले आम्ही टीम म्हणून तिघांनी काम केलं आणि लोकांच्या मनातलं सरकार आम्ही म्हणायचो सर्वसामान्यांचं सरकार ते खऱ्या अर्थाने काय असतं ते गेल्या अडीच वर्षात आम्ही दाखवून दिलं आणि त्यामुळेच लोकांनी आरोपाला शिव्याशाप देणाऱ्यांना घरी बसवलं आणि आम्हाला लँडस्लाईड विक्ट्री दिली मॅन्डेट दिलं आणि म्हणून आमची आता जबाबदारी आणखी वाढलेली आहे की मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आम्ही टीम म्हणून काम करणार आणि आम्हाला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार आहे त्यांच्या जीवनामध्ये काय बदल होणार आहे आणि या महाराष्ट्र राज्याचा चौफेर विकास कसा होणार आहे यावर आम्ही पूर्ण फोकस करणार आहोत आणि म्हणून विदर्भाला देखील विदर्भात देखील गेल्या अडीच वर्षामध्ये अनेक सिंचन प्रकल्प असतील त्याच्या डिटेलमध्ये मी जात नाही पैनगंगा नळगंगा इतर जे काही मराठवाडा आणि विदर्भाचे सिंचनाचे प्रकल्प गेल्या अडीच वर्षात आपल्याला माहीत आहे की मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सिंचनाचे दोन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली होती परंतु आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये तब्बल एकशे एकोणतीस प्रकल्पांना सिंचन प्रकल्पना एकशे सत्तर झाले त्याला मी मान्यता दिली लाखो हेक्टर जमीन ओलिथाखाली येणार आणि शेतकऱ्यांना फायदा होणार म्हणून हे सरकार बळीराजाचंही आहे त्याच्याही मागं उभं राहण्याचे निर्णय आम्ही घेतले आणि अग अनेक निर्णय नियमाच्या म्हणजे जे नियम निर्धारित केले त्याच्या पुढे जाऊन एन डी आर एफ असेल आणि इतर निर्णय असतील आम्ही तेही केलं शेतकऱ्यांसाठी गेल्या के अडीच वर्षात आपल्याला माहीत आहे मी त्याची पुनरावृत्ती करत नाही परंतु आदरणीय प्रधानमंत्री मोदयांनी सहा हजार रुपयाची जी सन्मान शेतकरी सन्मान योजना दिली त्या सहा हजार रुपये आम्ही टाकले गेल्या अडीच वर्षात एक रुपयात पीक विमा योजना केली मुख्यमंत्री महोदयांनी आ, सोलर म्हणजे आपल्या सौर ऊर्जेवर भर दिला आणि शेतकऱ्यांना आता दिवसा वीज देण्याचा आमचा प्रयत्न आहे तो आम्ही यशस्वी करतोय आणि साडेसात एच पीपर्यंत वीज बिल माफ करण्याचा आम्ही निर्णय घेतला तो लागूच केला आणि म्हणून जे जे निर्णय आम्ही घेतले त्याची अंमलबजावणी आम्ही केली याचं समाधान आणि खूप आम्हाला आनंद